गाणगापूर आणि अक्कलकोटला जायचं आहे म्हटल्यावर रात्रीच बॅग भरून ठेवली आणि आई साहेबांना म्हटलं, आई साहेब जाऊन येतो. 5:15 वाजता पहाटे स्टार्ट जे मारल्याला सांगली फाट्यावर यो दिप्या 6:30 वाजता आला बघा. जास्त काय लांबड लावली नाही, दोन्ही गाड्यामध्ये का नाही त्याला भरून टाकलं. आता इथनं पुढं काय मज्जाच की.
परत चलो.
तुम्हाला सांगतो, पावसाचा विषय फक्त सांगली फाट्यापर्यंतच होता. तिथनं पुढं पावसाचा थेंबच नाही. जसा हायवे लागला, गाडीचा चौथा गिअर टाकला, गाडी नेली उसळत 100-150च्या स्पीडनं. इथनं कर्नाटकचा रस्ता चालू झाला बघा. कर्नाटकातला रस्ता एक नंबर की हो, म्हणून मी गाडीची स्पीड कमी केलीच नाही बघा. अरे सांग रे, किती किलोमीटर झालं ते?
93 किलोमीटर झाले वाटतं.
हे खरं इकडं वातावरण मस्त आहे बघा, लय भारी वाटाले, खतरनाक दिसाले बघा.
चलो.
अक्षाले गाडी घुमवाल तर त्याला म्हटलं विजापूरमध्ये जाऊन आपल्याला नाश्ता करायचा आहे. दिप्याने घेतला डोसा, म्हणून अक्षाने घेतला डोसा, म्हणून मी पण खाऊन डोसा पोचलो आम्ही गाणगापुरात. घेतलं देवाचं मस्तपैकी दर्शन, गाडीला जे स्टार्ट मारला आणि अक्षाला म्हटलं सरळ जायचं बघा आता अक्कलकोटला. अक्कलकोटला आल्याबरोबर रांगेत उभा राहून 8 वाजता मस्तपैकी प्रसादाचा लाभ घेतला बघा आणि स्वामींचं जाऊन दर्शन पण घेतलं. दिवसभर प्रवास करून थकल्यालो, त्यामुळं रूमवर गेल्या गेल्या तिघं पण जाऊन झोपलोच बघा.